मंत्री Chhagan Bhujbal यांना पुन्हा एकदा जीवे मारण्याची धमकी आली आहे. नाशिकच्या कार्यालयामध्ये पत्र पाठवून त्यांना ठार मारण्याची सुपारी घेतली असल्याची माहिती आहे. अज्ञात व्यक्तीकडून आपल्याला ठार मारलं जाईल अशी एका पत्राद्वारे माहिती दिली. एका हितचिंतकानं आपल्याला ही माहिती दिल्याचं भुजबळांनी म्हटलंय. पोलिसांनी सुरक्षा वाढवावी अशी मागणी भुजबळांच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. भुजबळांना धमक्यांचं सत्र सुरूच असल्याचं यातून दिसून आलंय. मंत्री Chhagan Bhujbal यांना पुन्हा एकदा जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. धमकीचं हे पत्र नाशिकच्या कार्यालयामध्ये पाठवण्यात आलं आणि एका हितचिंतकानं आपल्याला ही माहिती दिली असं Chhagan Bhujbal यांनी सांगितलेलं आहे. यापूर्वी देखील Chhagan Bhujbal यांना अशाच प्रकारे पत्रातून आणि फोनवरून देखील धमक्या आलेल्या होत्या. अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी किरण ताजणे यांच्याकडून. किरण, काय नेमकं या पत्रात म्हटलेलं आहे, काय याचे तपशील आतापर्यंत हाती आले आहेत?
अमोल, खरं म्हणजे यापूर्वी Chhagan भुजबळांना फोनद्वारे, मेसेजद्वारे अनेकदा धमक्यांचे निरोप आलेले होते आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर थेट पोलीस ठाण्यामध्ये देखील तक्रारी दाखल करण्यात आल्या होत्या. त्यावरनं गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता आणि जे संबंधित व्यक्ती होते त्यांना पोलिसांनी ताब्यात देखील घेतलं होतं. मात्र या सगळ्या संबंधी आता एका हितचिंतकानंच पत्र भुजबळांच्या नाशिक कार्यालयात पाठवलंय आणि दिंडोरी रोड परिसरामध्ये असलेलं जे चांदसी हे गाव आहे त्या ठिकाणी काही 5 लोकांनी मीटिंग केलेली आहे आणि 50 लाखांची सुपारी घेतलेली आहे. ते तुमचा शोध घेत आहे, तुमच्या शोधात आहे आणि ते तुम्हाला मारण्याची शक्यता आहे अशा पद्धतीचं पत्र हे थेट भुजबळांच्या कार्यालयात पाठवलेलं आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण याबाबतची काळजी घ्यावी असं देखील या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे एकूणच भुजबळांना पुन्हा एकदा धमकीचं हे पत्र आलेलं आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता भुजबळांकडनं पोलिसांना देखील माहिती देण्यात आलेली आहे.
हो,
त्यामुळे आता पोलीस नेमकी काय कारवाई करतात, हे पत्र नेमकं कुणी पाठवलंय आणि हा सगळा कट नेमका कशासाठी रचला जातोय याचा शोध पोलीस कशा पद्धतीने घेतात हे बघावं लागेल. अमोल.
धन्यवाद किरण या सविस्तर माहितीबद्दल.